नमस्कार, आपण पाहताय कोकण वार्ता न्यूज. कोकण वार्ता न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. रत्नागिरी जिल्ह्यातील कर्दे समुद्रकिनारी पुन्हा एकदा बेफाम पर्यटकांचा प्रताप समोर आलाय. काल सायंकाळी साडेचारच्या सुमारास भरधाव वेगात समुद्रकिनारी धावणारी थार गाडी अचानक उलटल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पर्यटकांचा असा बेपर्वा आणि धोकादायक प्रकार केवळ जीवितास धोका निर्माण करत नाही, तर समुद्र किनाऱ्यावर येणाऱ्या इतर पर्यटकांनाही संकटात टाकतो. स्थानिक नागरिकांनी या घटनांवर तीव्र नाराजी व्यक्त केली असून प्रशासनाकडून कडक कारवाईची मागणी केली जाते आहे. या घटनेनंतर पुन्हा एकदा समुद्र किनाऱ्यावर सुरक्षेच्या नियमांची अंमलबजावणी करण्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. Bureau report, Konkan Varta news, Dapoli. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या कोकण वार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा कोकण वार्ता न्यूज.